हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेतच असाल. सर्वात आधी मी इथे माझा स्किन केअर करून घेतला आहे, ज्यामध्ये टोनर, सीरम, मॉइश्चरायझर, सनस्क्रीन. किचनमधलं जेमतेम नाश्त्याचं काम आवरून झाल्यानंतरच मी हे माझं काम करत असते. स्किन केअर करत असताना मला जराही गडबड घाई नको, मला निवांत स्किन केअर करायचा असतो. त्यामुळे पहिला यांचं नाश्ताचं उरकवते, नंतरच मी माझा स्किन केअर करते. <laughs> थंडी किती वाजायला सुरुवात झाली आहे? मी सकाळी उठली, गार वारा.
माझ्या आयब्रो बघ किती डार्क दिसत आहेत या मोबाईलमध्ये. आहेत का रिअलमध्ये एवढ्या, सांग बरं.
वाढल्या ना आता. हो. किती लोक असतात जे रुतणारे कंगवे आपल्याला देतात आणि चांगले कंगवे स्वतः.
आणि इकडे नवीन कंगवा आणि इकडे.
तू तुझ्या डोक्याला लावून दाखव थांब मी. तुझी आजी आवाज नाही आली पाहिजे.
रुतणाराच कंगवा पाहिजे असते, लोक निवडून घेतात रुतणारा कंगवा. तू
अच्छा, हे एवढे साल निघेपर्यंत.
घेऊ नकोस ना, दाखव माझा कंगवा. तू त्या लायकीचीच नाहीये तुला, तू नीच बाई आहेस, घाणेरडी बाई आहेस.
किती रुतलं आहे हा? या फ्रीमध्ये.
चांगल्याने म्हणजे चांगल्या मनाने मदत केलेली कोणाला पचतच नाही. तुझ्यासारख्या लोकांना तर मदतच नाही केली पाहिजे.
हो खरंच. बापरे, आज तर माझ्या जाऊचं काम गाणे वाजून स्वयंपाक करावर आलंय.
हे झालं का याचं?
हो. और गो आज तो कोई ये नाही आज. अरे रे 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 रे. अरे बाबा. जाऊसोबत थोडीशी काचाकिची केली की कसा माझा दिवस चांगला जातो. हा व्हिडिओ दसऱ्याच्या 2-3 दिवसापूर्वीचा आहे, ज्यावेळेस मी साफसफाई करत होती. परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की मी हॉल वगैरे किचन साफ केला होता. दसऱ्याचा व्हिडिओ खूप लेट होईल म्हणून मी आधी दसऱ्याचा व्हिडिओ पोस्ट केला, त्यानंतर हा व्हिडिओ पोस्ट करते. परवा मी झटक झटक करून घेतलेलं होतं, फक्त आता पुसायचं राहिलं. आज काही फार काम नव्हतं मला, फक्त या हॉलमधल्या भिंताच पुसून घ्यायच्या होत्या. आणि ही हॉल समोरची जागा जिथे माझ्या सासूबाईचं सामान असते, जसं की त्यांचं कपाट, माझी शिलाई मशीन आणि आमची चक्की. आज जाऊनी सुद्धा त्यांच्या रूमची साफसफाईला सुरुवात केली. कुठला तरी जोक झाला त्यामुळे ते इथे हसत होत्या खूप. आणलीस मग? हो. अच्छा, ते चॉकलेट आहे. चला आता आधी आपण चॉकलेट काढूया. कुठे आहे? ये खा. टीव्ही जे ठेवलेलं कपाट आहे ते मी पुसत होती. ती बिटू त्रास देत होती, त्यामुळे तिला स्केच पेन दिला. हा बाळा.
बरं नाही वाटत आहे? भूक लागली? बरं ठीक आहे, भरवते ना मी. आधी आता हे काम करते ना. तू टिफिन नाही खाल्ला का स्कूलमध्ये? का बरं? असंच राहू दिला का? खाल्ला का नाहीस? खाल्ला का नाही? उलटी येत होती तुला? वाव, what what कचरा. तर चला, इथे भिंत पुसणं सुरू आहे, तर आपण जरा जेवण करूया.
बापरे, जेवण पण करते का?
भूक लागली आहे मला, जेवण करतेस म्हणजे. जाऊला मुद्दाम सांगितलं की मी जेवण करते, पण त्यांना तसं सांगून मी रूममध्ये आली व्हिडिओ एडिट करायला. <laughs> नेलपेंट दाखव. स्केच पेनची नेलपेंट लावली आणि पायाला सुद्धा लावली ना बिल्ला? होय ना?
नवीन येते.
हां, नवीन आहे.
हा.
स्केच पेनची नवीन नेलपेंट निघाली आहे, होय ना बेटा?
येते पण ते नाही यायला.
ओके ओके, नेलपेंट आहे ना ती? नवीन लॉन्च झाली आहे का बाळा?
हो.
हो का? कोणी केली लॉन्च बेटा ती?
तू.
मी <laughs> एक फटका देईल तुला. कसं ते मी लॉन्च, तू लॉन्च केली. काय हो कचराच. चला तर आपल्या मशीनमध्ये कपडे पण धुवून झाले, तर परत मशीनवर मशीन लावायचे कपड्यांसाठी, पडदे पण टाकायचे. मीनूले बडी रे, <laughs> मीनूले बडी रे. <laughs> असं हसत खेळत आम्ही आमचा पूर्ण दिवस घालवत असतो.
हे एवढाच कोपरा काढून पुसायचे. एकदा खायचं करून गेला की परत पुढच्या वर्षीपर्यंत करत नाही राहत.
ओहो, शक्तिमान.
अरे बापा, हे माणसं लागतात दहा याला. याच्यामध्ये सामानच भरपूर आहे का मी?
जे कामाचं नाही ते फेकून दे, विनाकारण ठेवत बसलीयस.
हो ना, भरपूर सामान आहे. घ्या इकडून.
मी तर माझ्या सर्व बेडमधलं बिना कामाचं फेकूनच दिलंय, काहीच नाही ठेवलंय. ज्यावेळेस आपल्याला सरकवायचं असतो किती त्रास होतो बघ बरं.
इकडे ये ना. कसं माणूस माझ्या वर्षाला सोडून इथं ढकलाच नाही.
खरं तर हा बेड तिकडे पाहिजे आणि तो कपाट इकडे. ए बघ लिपस्टिक, ही ही बिट्टूने फेकून दिली होती.
कुठे?
जेवते का मी? जेवतेस काय?
जेवते ना प्लीज.
हे झाल्यावरच जेवशील तू?
नाही ग बाई, आता जेवते. पहिलं अंगात दम आला पाहिजे पुसायला.
हो ना, मी.
बिट्टू,
नाही, पोछा नाही मारायचा, बकेटमध्ये पाणी आणा.
लवकर ये बाहेर, बाहेर ये, बाहेर ये.
स्टीलची बकेट.
काय घेतलं हातामध्ये? चला या मग बाहेर. लगेच कोणी दिसलं नाही तर लगेच येते.
चल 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 चल.
मी नाही लपत. मस्त पुसून घेतलं ही पण भिंता वगैरे. आज भाऊजी घरी होते तर जाऊन भाऊजीला सुद्धा कामाला लावलं. इथे बिट्टू त्यांच्यामध्ये लुडबुड करत आहे, त्या दोघांनाही खूपच त्रास देत असते. भाऊजी तिला सांगत आहेत जा शांत बस, नाही तर तुझा पाय वगैरे चिमटूल जाईल आणि तू रडत बसशील. ही बया कोणाचं ऐकते, ती तिथे जाऊन थट्ट उभी राहिली. ते तीन चुंबडे आहेत ते टाकायचे.
मी ते गेलो शुक्रवारपासून बाहेर गेलो मी टोपला बघ आहे.
तीन नाही, हे दोन.
आणि
<laughs>
7 दिवसासाठी हातूचा
अरे जवळ ते ठेवा तिथे, नाही घ्या. अर्ध काम तर माझ्याचकडून करून घेताय.
साहजिकच आहे.
साहजिकच आहे म्हणजे झाली का संपली का मग?
जागा दाखवतो तुम्हाला जागा.
ते तिथे ते ते कोपऱ्यात ते ती हो, मग ते अशी काढून इथे ठेवा, हे तिथे ठेवा.
आता हिरवी आपलं परत काढायला लागते.
हे तिथलेच काढलेले आहेत आरूच अंकल हे भांडे.
मग कशाने आणून टाकले?
हळू कदर करा जरा. येलो
बसणार नाहीये.
बसते इथे, वर द्या ना ठेवून.
अजून आहे काय?
नाही अरे चांगलं हळू सामान आहे ना ते. नवऱ्याला काम करायला सांगितलं घरी की नवऱ्याच्या एवढं जीवार येतं, तरी पण मी सांगते जीवार आलं तरी चालेल, पण काम मात्र झालंच पाहिजे. अशा रीत्या आम्ही दोघी जावांनी दोघं भावांना कामाला लावलं.
हे काय करतो?
हा माझा ड्रेस बघ नवीन, मी गडबड करून ठेवला होता, फेकून द्यायला.
बाप रे.
हे बघ, हे काय करते?
<laughs>
काय ते? अरे ते फ्लावर आहेत ना?
काय आहे? हो ग, ते फ्लावर भरून ठेवलेले ते बिट्टू तिने त्याच्यात नवीन नवीन भरून ठेवले.
राहू दे.
आता खिडकीचं उघड बापरे, सर्व धूर आतमध्ये फिरत आहे तो.
बापरे, एवढे नवीन कपडे भरून ठेवत आहेस, मला तरी दे.
ठीक आहे.
<laughs> होय ना अरू?
अगं हा फ्रॉक तुझा
हो ग, माझा फ्रॉक आहे ना हा.
ते उघड खिडकी, उघड
तू फेकून दिला होता ना?
तू म्हणत असेल दाखव मी घालते, मला फिट होत होता ना,
खिडकी, वास बघा पुरा. अरे जा खिडकी उघडती.
घेऊ का मग का पाच
मी घालत जाईल ना.
अरे अरे टी शर्ट कशाला घालत आहेस?
हे घे मग, पकडा मला.
मला होते का नाही बघावं लागेल ना.
अरे टी शर्ट, अरे नको.
हो ते अशी मोठी झाली होती तू, अशी बिट्टूच्या एवढीशी टुलकी, तेव्हा नव्हता होतो.
अरे मी कसं
तिकडे थोडंफार काम करेपर्यंत पडदे पण धुवून झाले. तुमने तो नया कर दिया रूम, ऐसा लग रहा है पेंट कर दिया. फॅन बंद कर ना ग बाई, हा हातच जाईल ना इकडे फॅनमध्ये. हो, मी तर पूर्ण फॅन बंद करूनच पूर्ण रूमा पुसल्यात.
इकडे इकडे दूर, इथं गरम किती होत
बघ किती छान दिसतात पुसल्यानंतर. बघ बरं. हो, मेरी कलाकारी है सब मेरी. सर्वच मीच पुसलाय. हे स्वतःचीच रूम पुसले आहेत फक्त सगळं. ए. चालू सही आहे बायाचं. इकडे बेड केलाय, कपाट इकडे. अरे कसं वाटत आहे? अच्छा नाही लग रहा. कैसा लग रहा है?
खाली खाली.
छान दिसत आहे का हे? काहीच नाही छान दिसत आहे. होई गवा.
ते सेटिंग आवडली नाही मला. या सगळ्यांनाच हे आवडलं, मला सेटिंग होत आहे व्यवस्थित. असं ढिगाला ढिगाला चिक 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 सारखं वाटतंय मला.
मग हे ड्रेसिंग टेबल कुठे लावणार?
या कोपऱ्यामध्ये.
खरंच मलाही नाही आवडलं हे.
मलाच नाही आवडलं.
एकदम कसं गिची गिची दिसत आहे.
असं जागा नाही व्यवस्थित मॅनेज नाही झालं. मोकळं वाटत होतं.
मॅनेज नाही होत, मॅनेज नाही झालं ते.
मला माझी ते तेच आवडते, असं मोकळी रूम दिसते अशी.
6 वाजले, मॅडमचं सुरूच आहे अजून. आता ड्युटीला पण जायचंय. चहा ठेवते आता, खूप थकले असते. काम करून जाऊ, खूप थकल्या म्हणून चहा ठेव. बिट्टूच्या नू मम्माने मगाशी बिट्टूला हा टेबल दिला. बिट्टू तोच घेऊन मगापासून खेळत आहे, त्याच्यातच व्यस्त आहे. मगापासून तिने त्रास सुद्धा दिला नाही.
5, 6, 7, 9.
चल आते. मच्छर बघ किती मच्छरांनी घेरलंय तुला. आत जाऊचा लागला होता बंदोबस्त, त्या निघून गेल्या ड्युटीला. मग मी लागली ते स्वयंपाकाच्या तयारीला संध्याकाळच्या. हा बिट्टूचा हॉर्स आहे. काय करतोय हॉर्स?
Eating.
अच्छा.
खायचं म्हणजे मन असते ना, मग खायचं मन असते.
अच्छा, हे केस कोणी केले असे?
तिने.
<laughs> पप्पाने?
हा.
अच्छा.
ते चुके आहे.
कशी झाली बिट्टू तू? काली काली दिसत आहे.
तिने ब्लू कलरचा कलर लावलाय चेहऱ्याला, हाताला.
काय लावून ठेवलं आहे?
ती म्हणे लिपस्टिक आहे, नेलपेंट आहे, पावडर.
नाही. अरे मला मी जेवतो 2 मिनिटांनी आलो.
अरे बसा ना. इथे शिकव.
हा, उद्या शिकव.
मला शिकव.
इकडे या दुखू.
मी इथेच बसते ना.
थांबा.
हा, शिकव मला.
बच्चा गेला ना टॉयलेटला.
अरे बच्चा टॉयलेटला गेला. ए बच्चा, पप्पा बच्चा आहे का? बच्चा टॉयलेटला गेलाय.
तो माझा बच्चा नाही आहे, मोठा बच्चा आहे तो माझा.
तुझा स्टुडंट आहे का पप्पा?
हा.
ओके. अशाच बिट्टूच्या मस्तीसोबत व्हिडिओ एंड करत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.